Sairam electronics and batteries आणि बजाज फायनान्स घेऊन येत आहे आपल्यासाठी भव्य lucky draw. Dussehra Diwali bumper lucky draw offer. Total 21 बक्षीस. पहिलं बक्षीस बजाज प्लॅटिना, दुसरं बक्षीस LED TV, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस मोबाईल, पाचवं बक्षीस सायकल आणि बरीच बक्षीस. ऑफर कालावधी 1 ऑक्टोबर ते 30 नोव्हेंबर. 0% Down payment. Sairam electronics and batteries, Rahuri. Chaitanya दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. चांदवड देवळा विधानसभा मतदारसंघामधनं भारतीय जनता पार्टीचे डॉक्टर राहुल दादा आहेर विजयी झाले आहेत. 48,543 मतांची आघाडी त्यांनी घेतली. राहुल आहेर यांना एकूण 1,04,300 मतं मिळाली आहेत. त्यांना भरभरून असं यश मिळालंय. चांदवड देवळा मतदारसंघामधनं दुसऱ्या क्रमांकावरती प्रहार संघटनेकडनं गणेश निंबाळकर यांना 55,560 मतं मिळाली आहेत. अपक्ष उमेदवार केदारनाना आहेर यांना तिसऱ्या स्थानावरती समाधान मानावं. केदारनाना आहेर यांना 48,422 मतं मिळाली आहेत. तर काँग्रेसचे शिरीषकुमार कोतवाल यांना पराभव पत्करावा लागला आहे. त्यांना अवघे 23,000 मतं मिळाली आहेत. चांदवड देवळा मतदारसंघामधनं अधिकृत उमेदवार ही आकडेवारी हाती आली आहे डॉक्टर राहुल आहेर. दरम्यान यावेळी डॉक्टर राहुल आहेर यांच्या समर्थकांनी मोठा जयघोष केला.
ताकदीचा विजय आहे. नेते जरी कुठे निघून गेले तरी या जनतेने ही निवडणूक हातात घेतली. सरकारच्या मागे ही जनता भरभक्कमपणे उभी आहे. हा या जनतेच्या ताकदीचा विजय आहे, एवढंच मी आजच्या घडीला सांगू शकतो.
सर्वप्रथम सगळ्या मतदारांचे आभार मानते की सगळ्या लाडक्या बहिणींनी दादांना खूप साथ दिली आणि भरपूर प्रचंड मतांनी त्यांना विजयी केलं. त्यामुळे सगळ्या मतदारसंघाचे मी सगळ्यांचे आभार मानते.
तुम्ही सर्वांनी मतदान हे भाजपला केलं, त्याच्या संदर्भात आपण काय सांगा?
नाही, खरं तर आमच्या लाडक्या बहिणीचे लाडके भाऊ आले आणि जरी दाजी म्हटले इकडं, पण आम्ही भाऊंकडे 2 नंबरच बटन दाबून भाऊंना विजयी केले.
तुम्ही या पुढे.
त्यांचा आहे, आमच्या महिला भगिनींचा विजय. खरं बघायला गेलं तर आज राहुलदादांच्या मागे, महायुतीच्या मागे आज आमच्या सर्व महिला भगिनी खंबीरपणे उभ्या होत्या, म्हणून हा दणदणीत विजय ह्या तालुक्यात नाही तर महाराष्ट्राच्या जनतेने आज बघितला आहे आणि प्रचंड मताने महायुतीला इथे विजयी केलाय. खरं मनापासून आम्ही सर्व कार्यकर्त्यांच्या आभारी आहेत, कारण राहुलदादांबरोबर नेते नव्हते तर कार्यकर्ते होते ना, कार्यकर्त्यांमुळे आज खरा हा विजय आहे. मनापासून सर्व देवळा चांदवड मतदारसंघातील जनतेचा मनापासून आभार मानते. धन्यवाद.
खूप साथ दिली, त्यामुळे दादांचा अगदी दणदणीत विजय झाला. सगळ्या जनतेचे आणि सगळ्या कार्यकर्त्यांचे सगळ्यांचे आभार.
शांताबाई, तुम्ही काय सांगाल?
संजय जाधव, सी 24 तास, चांदवड, नाशिक.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.